विद्यार्थ्यांनो, सर्व नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 9 जून आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक होमवर्क दिला होता. इस्रोद्वारे एरोडायनॅमिक डिझाईन आणि विश्लेषणासाठी विकसित करण्यात आलेल्या सॉफ्टवेअरला काय नाव देण्यात आले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, प्रवाह हे नाव देण्यात आलं आहे. तर खूप साऱ्या विद्यार्थी मित्रांनी याचं योग्य उत्तर दिलं आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, इस्रोने जागतिक पर्यावरण दिनानिमित्त संयुक्त इंडो फ्रेंच इन्फ्रारेड पृथ्वी निरीक्षण उपग्रह मिशन तृष्णाची घोषणा केली. सॅटेलाइट मिशन तृष्णा डॅडॅश आहे. तर हे जे मिशन आहे त्याचा उपयोग काय? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, इकोसिस्टीम ताण आणि पाणी वापर निरीक्षण हा याचा विद्यार्थी मित्रांनो उपयोग आहे. तर लक्षात घ्या, हे उच्च रिझोल्युशन नैसर्गिक संसाधन मूल्यांकनासाठी थर्मल इन्फ्रारेड इमेजिंग उपग्रह आहे. इस्रो आणि CNESने थर्मल इन्फ्रारेड इमेजरसह पृथ्वी निरीक्षण उपग्रह मिशन साकार करण्याकरिता व्यवहार्यता अभ्यास पूर्ण केला आहे. इस्रोच्या अधिकाऱ्यांच्या मते इस्रो आणि French space agency CNES, full form आहे सेंटर नॅशनल ड्यूट्स स्पॅटिकल, यांनी 2011मध्ये प्रक्षेपित केलेल्या मेघा ट्रॉपिक क्यू आणि 2013मध्ये सरल अल्टिका या दोन संयुक्त मोहिमा हाती घेतल्या. तृष्णा हे 2025मध्ये नियोजित प्रक्षेपणासाठी फ्रेंच आणि भारतीय इस्रो अंतराळ संस्था यांच्या संयुक्त नेतृत्वाखाली थर्मल इन्फ्रारेडमधील भविष्य उच्च रिझोल्युशन स्पेस टाईम मिशन आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, हवामान बदलावरील संयुक्त राष्ट्र फ्रेमवर्क अधिवेशन उपकंपनी संस्थेचे 60वे सत्र, ज्याला बॉन हवामान बदल परिषद देखील म्हणतात, ती 3 जून 2024 रोजी कुठे सुरू झाली? तर राईट आन्सर आहे बॉन या ठिकाणी. तर लक्षात घ्या, बॉन हवामान बदल परिषद म्हणून ओळखले जाणारे 60वे UNFCCC सहाय्य संस्थाचे सत्र 3 जून 2024 रोजी सुरू झाले, ज्यामध्ये अझरबैजानमधील बाकू येथे COP29मध्ये नवीन हवामान वित्त उद्दिष्ट निश्चित करण्याच्या उद्देशाने हवामान वित्तावर लक्ष केंद्रित केले आहे. त्यानंतर पुढील आहे क्वेश्चन क्रमांक 3, मुंबईतील सबमे राम शाश्वत श्रीराम भाऊ सांस्कृतिक महोत्सवादरम्यान प्रतिष्ठित वार्षिक हिंदी साहित्य भारती पुरस्काराने कोणाला गौरवण्यात आले? तर याचं योग्य उत्तर आहे कृष्ण प्रकाश. तर लक्षात घ्या, मुंबई पोलिसांच्या खास दहशतवाद विरोधी एकक फोर्स वनचे प्रमुख कृष्ण प्रकाश यांना मुंबईतील सबमे राम शाश्वत श्रीराम बहुसांस्कृतिक महोत्सवात वार्षिक हिंदी साहित्य भारती पुरस्कार मिळाला. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, फाल्कन 9 रॉकेटद्वारे युरोपियन स्पेस एजन्सीच्या अर्थ केअर उपग्रह प्रक्षेपणाचे लक्ष्य काय?
तर राईट आन्सर आहे पृथ्वीच्या हवामानातील ढग आणि एरोसोलचा अभ्यास करणे. लक्षात घ्या, उपग्रहाने कक्षेत यशस्वीपणे प्रवेश केला आणि दक्षिण आफ्रिकेतील हार्ट बिस्टोक ग्राउंड स्टेशनला पहिला सिग्नल पाठवला. अर्थ केअर ESA आणि जॅक्सा मधील संयुक्त उपक्रम ढग, एरोसोल आणि विकिरण यांच्यातील परस्पर संवादावर महत्त्वपूर्ण डेटा प्रदान करेल. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 5, 1 जुलैपासून PNB MetLife India इन्शुरन्सचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर योग्य उत्तर आहे समीर बन्सल यांची. बन्सल यांनी आशिष श्रीवास्तव यांचे स्थान घेतले, जे आता मेटलाईफ इन्शुरन्सच्या भारतीय जागतिक सामायिक सेवा संघाचे नेतृत्व करतील. समीर बन्सल यांची नियुक्ती आवश्यक नियामक मंजुरींच्या अधीन आहे. बन्सल यांनी बँक, इन्शुरन्स, एजन्सी, डिजिटल कर्मचारी लाभ आणि थेट विपणन व्यवसाय मॉडेलमधील कौशल्यासह वित्तीय सेवांमध्ये 25 वर्षांपेक्षा जास्त अनुभव आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 6, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने डॅश वर्षाच्या ग्रीन बॉन्डचा लिलाव रद्द केला, कारण व्यापाऱ्यांनी ग्रीनियम भरण्यास नकार दिला. तर लक्षात घ्या, RBIने 10 वर्षांच्या ग्रीन बॉन्डचा लिलाव रद्द केला. तर लक्षात घ्या, चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या 10 वर्षांच्या कालावधीत प्रत्येकी 6,000 कोटी रुपयांच्या दोन टप्प्यात ग्रीन बॉन्डमध्ये 12,000 कोटी रुपये जारी करण्याची सरकारची योजना आहे. ग्रीन बॉन्डसाठीच्या बोली 7% आणि 7.06% उत्पन्नाच्या दरम्यान होत्या. तर RBI 6.99%च्या बेंचमार्क बॉन्ड उत्पन्नापेक्षा जास्त उत्पन्न स्वीकारण्यास तयार नव्हते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 7, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री किसान एवं खेतीहार मजदूर जीवन सुरक्षा योजनेवरील वयोमर्यादेची मर्यादा काढून टाकली? तर याचं योग्य उत्तर आहे हरियाणा राज्य सरकार. तर लक्षात घ्या, हरियाणा सरकारने मुख्यमंत्री किसान एवं खेतीहार मजदूर जीवन सुरक्षा योजनेवरील वयोमर्यादेची मर्यादा काढून टाकली आहे. ही योजना कृषी यंत्रे चालवताना मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास आर्थिक सहाय्य देणारी योजना आहे. या योजनेत आता सर्व वयोगटातील शेतकरी, शेतमजूर आणि मार्केट यार्ड मजूर यांचा समावेश आहे. पूर्वी वयोमर्यादा होती, परंतु आता 10 वर्षांपेक्षा लहान मुले आणि 65 वर्षांपेक्षा जास्त वयाचे व्यक्ती लाभांसाठी पात्र आहेत. अधिकृत निवेदनाने या योजनेचे लाभ कृषी कार्यात गुंतलेल्या वयोगटातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या बदलाची घोषणा केली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, झुरिच इन्शुरन्स कंपनीला तिच्या सामान्य विमा विभागातील 70% हिस्सा विकण्यासाठी कोणत्या कंपनीला RBIची मान्यता मिळाली आहे? तर योग्य उत्तर आहे कोटक महिंद्रा बँक. आणि RBIचा फुल फॉर्म आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि याचं जे मुख्यालय आहे ते आहे मुंबई या ठिकाणी. नेक्स्ट, बिस्लेरी इंटरनॅशनलच्या #DoubleTheChill मोहिमेचा बिस्लेरी लिमोनाटाचा ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? तर तो आहे आदित्य रॉय कपूर. लक्षात घ्या, या मोहिमेत करिश्माई अभिनेता आदित्य रॉय कपूर हा ब्रँड अँबॅसेडर आहे. या मोहिमेचा उद्देश लिमोनाटाचे अनोखे सुगंधित मिश्रण काबीज करणे आणि जेन झेड प्रेक्षकांसाठी मजबूत संबंध प्रस्थापित करणे हे आहे.
त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, भारतातील खाजगी क्षेत्रातील सर्वात मोठ्या बँकांपैकी एक असलेल्या ॲक्सिस बँकेने आज डॅडॅशच्या सहकार्याने NFC soundbox launch करण्याची घोषणा केली. तर कोणासोबत? तर मास्टरकार्डसोबत. लक्षात घ्या, ॲक्सिस बँकेने मास्टरकार्डच्या सहकार्याने NFC soundbox launch केला, जो भारत QR, UPI, tap and pay आणि टॅप पिन पेमेंट स्वीकारून व्यापारी समुदायासाठी उद्योग प्रथम प्रस्ताव करेल. त्यानंतर पुढील क्वेश्चन, जागतिक अन्न सुरक्षा दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? आन्सर आहे 7 जूनला. नेक्स्ट, नुकतीच तिसरी भारतीय विश्लेषणात्मक काँग्रेस कोठे आयोजित करण्यात आली? राईट आन्सर आहे डेहराडून, उत्तराखंड या ठिकाणी. डेहराडून ही उत्तराखंडची कॅपिटल आहे. नेक्स्ट, ISSF विश्वचषक स्पर्धेमध्ये भारताच्या सर्वोच्च सरबजोत सिंगने कोणते पदक जिंकले? आन्सर आहे सुवर्ण. त्यानंतर नेक्स्ट, रामसर कन्व्हेन्शन अंतर्गत आंतरराष्ट्रीय महत्त्वाची आर्द्रभूमी म्हणून घोषित करण्यात आलेली भारतातील 81वी पाणथळ जमीन कोणती? तर ती आहे नागी पक्षी अभयारण्य. नेक्स्ट, नुकत्याच न्यूयॉर्क इंडिया फिल्म फेस्टिवलमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणी जिंकला? तर तो जिंकला आहे सान्या मल्होत्रा यांनी. नेक्स्ट, NHRCच्या कार्यकारी अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? आन्सर आहे विजय भारती सयानी. तर विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण एकूण 16 प्रश्न बघितले आहेत. तुमच्यासाठी होमवर्क आहे, स्टाफ सिलेक्शन कमिशनचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? हा जो प्रश्न आहे तो कालच्या व्हिडिओमधील आहे. आपण कालचा व्हिडिओ जर बघितला असेल तर तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, तर तो व्हिडिओ आहे तो आवर्जून बघा. तसेच लक्षात घ्या, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तसेच चालू घडामोडी PDF file जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण त्या देखील घेऊ शकतात. जून ते डिसेंबरपर्यंतचे 99 रुपयामध्ये PDF भेटतील. जानेवारी 24 ते मे 2024पर्यंतच्या तुम्हाला 50 रुपयामध्ये PDF भेटतील. त्यासोबत ज्या अधिकच्या माहिती आहे, जसं पुरस्कार, अर्थसंकल्प, खेलो इंडिया, हे देखील तुम्हाला फ्रीमध्ये भेटेल. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.